CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
निवडणुकीपुरती बहीण माझी लाडकी, निवडणुकीनंतर बहीण झाली परकी. बुलढाणा जिल्ह्यातील 23,778 लाडक्या बहिणींचे अर्ज बाद. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली. या योजनेने महायुती सरकारला अभूतपूर्व जसे यश मिळवून दिले. मात्र आता निवडणुकीनंतर या योजनेची समीक्षा सरकारने सुरू केली आहे. लाडक्या बहिणींच्या अर्जाची फेरतपासणी सुरू आहे. 2.5 लाखांहून अधिक उत्पन्न असलेल्या नोकरदारांची पत्नी आणि इन्कम टॅक्स भरणाऱ्या कुटुंबातील महिलांना योजनेतून अपात्र ठरविण्यात येत आहे. त्यामुळे तपासांती बुलढाणा जिल्ह्यातील 23,778 लाडक्या बहिणींचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. त्यामुळे बाद करण्यात आलेल्या लाडक्या बहिणींना आता योजनेच्या आठव्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. अर्ज करा आणि लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घ्या अशी मोहीम राज्यात राबवली गेली. बुलढाणा जिल्ह्यात एकूण 6,71,183 महिला या योजनेसाठी पात्र ठरल्या. मात्र आता त्यातून काही महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. योजनेचे निकष व अटींकडे माहिती सरकारने आता लक्ष घातले असून अर्जाची फेरतपासणी सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 13 तालुक्यांमधील 23,778 लाडक्या बहिणींचे अर्ज आता बाद करण्यात आले आहेत. चिखली तालुक्यातील 2500, देऊळगाव राजा येथील 1039, जळगाव जामोद 974, खामगाव 2647, लोणार 853, मलकापूर 709, मेहकर 206, मोताळा 1630, नांदुरा 1614, संग्रामपूर 765, शेगाव 1374, सिंदखेड राजा 1739 अशा एकूण 23,778 लाडक्या बहिणींना या योजनेतून विविध कारणांमुळे बाद करण्यात आले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.